Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, एखादे लग्नकार्य किंवा सणसमारंभ आले की महिलांची साडी खरेदीची लगबग सुरू होते. तुम्हीही खास कारणासाठी नवीन साडी घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी काही लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे. अशा एका पॅटर्नची साडी तुम्हाला नक्की आवडेल. ही पहा अतिशय आकर्षक जिजाऊ साडी. पारंपरिक साडीमध्ये सुंदर पॅटर्न तुम्ही शोधत असाल तर या साडीचा ऑप्शन बेस्ट आहे. या साडीमध्ये अतिशय सुंदर कलर्स अवेलेबल असून ही साडी प्युअर शायनी सॉफ्टी सिल्क आहे. ऑल ओव्हर साडीवर नाजूक बुट्टी असून या साडीचे आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे साडीचा नाजूक जरी बॉर्डर. ही साडी नेसल्यावर खूपच सुंदर दिसते. काठपदर साडीमध्ये नाजूक बॉर्डरच्या साड्या या नेहमी स्लिमिंग इफेक्ट देतात आणि दिसायलाही खूपच स्मार्ट सुंदर दिसतात. या साडीची किंमत दोन हजार पन्नास रुपये आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीस येतो. तसेच ही बघा अतिशय सुंदर टिश्यू सिल्क paithani saree. ही साडी रिच सॉफ्ट सिल्कमध्ये येते. अशा साड्या नेहमीच रिच, रॉयल आणि फेस्टिवल वेअर लुक देतात. त्यामुळे या peacock border full tissue soft सिल्कच्या पैठणी साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. खास प्रसंगी ही साडी नेसल्यावर सगळ्यांच्या नजरा तुमच्यावर नक्कीच खेळतील. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. याशिवाय सध्या कॉटन साड्या नेसण्याचा फॅशन ट्रेंड खूप जोरात सुरू आहे. त्यामुळे तुम्ही अशी ब्युटिफुल क्रिस्टल कॉटनची साडी खरेदी करू शकता. कॉटन साडीचा हा नवीन पॅटर्न सध्या मार्केटमध्ये न्यू लॉन्च झाला असून ऑल ओव्हर साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरीचे डिझाईन वर्क आपल्याला या साडीवर पाहायला मिळते. झुमका लेस वर्क बॉर्डरची ही साडी असून या साडीवर फुल वर्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येतो. कॉटनच्या साड्या आपण कोणत्याही प्रसंगी नेसू शकतो. या साडीची किंमत फक्त सातशे नव्याण्णव रुपये आहे. जर तुम्हाला कॉटनच्या साड्या नेसायला आवडत असतील तर या साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. तसेच कॉटन साडीमध्ये खादी कॉटन साडीचाही बेस्ट ऑप्शन तुमच्याकडे आहे. ही साडी पारिजातक फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये येते आणि या साडीवर कॉन्ट्रास्टिंग एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीस येतो. या साडीची किंमत आठशे पन्नास रुपये आहे. सध्या प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज हा फॅशन ट्रेंड खूपच हाय डिमांडिंग आणि लोकप्रिय आहे. त्यामुळे सॉफ्ट जॉर्जेटची ही अशा पॅटर्नची साडी तुम्ही खरेदी करू शकता. या ऑल ओव्हर साडीवर रोज फॉईल वर्क असून या साडीवरील ब्लाऊज हा हेवी डिझाईनचा सेक्विन वर्कचा आहे आणि सोबत कमर बेल्ट देखील देण्यात आला आहे. ही साडी सिंपल जरी दिसत असली ना तरी या साडीवरील रोज फॉईल वर्क, साडीचे मनमोहक कलर कॉम्बिनेशन आणि डिझायनर वर्कचा ब्लाऊज यामुळे या साडीला रिच आणि मॉडर्न स्टायलिश लुक मिळतो. दिसायला ही साडी खूपच क्लासी आणि एलिगंट दिसते. या साडीची किंमत नऊशे नव्याण्णव रुपये आहे. याशिवाय जर तुम्ही डिझायनर वर्कची साडी घेण्याचा विचार करत असाल तर ही बघा नवीन पॅटर्नची साडी. चिनॉन सिल्कची साडी असून ऑल ओव्हर साडीवर लखनवी एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्क पाहायला मिळते.
हे लखनवी एम्ब्रॉयडरी हे सेक्विन वर्कमध्ये आहे. संपूर्ण साडीच्या बॉर्डरवर, बॉडीवर हे वर्क आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या फेस्टिवल, पार्टीज, मॅरेज एंट्रीसाठी ही साडी परफेक्ट आहे. या साडीवर कॉन्ट्रास्टिंग बेंगलोरी सिल्कचा ब्लाऊज येतो. या साडीची किंमत एक हजार चारशे ऐंशी रुपये आहे.
ब्युटिफुल प्युअर सॉफ्ट सॅटिन सिल्कच्या अशा साड्याही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. अशा साड्या वयापेक्षा जास्त तरुण, स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. या साडीमध्ये तीन कलर शेड असून साडीचा बॉर्डर हँडवर्क स्वरस्की वर्कचा आहे. ही साडी नेसल्यावर तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. या साडीची किंमत एक हजार चारशे पन्नास रुपये आहे. तसेच सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या मलमल सिल्क साडीमध्ये हा नवीन पॅटर्न आला आहे. प्रीमियम जरी वेविंगच्या या ऑल ओव्हर साडीवर मीना बुट्टीचे सुंदर वर्क आहे. प्युअर शायनी सॉफ्ट मलमल सिल्क फॅब्रिकमध्ये ही साडी असून साडीच्या बॉर्डरला गोंडे देखील लावलेले आहेत. या साडीची किंमत एक हजार दोनशे पन्नास रुपये आहे. सिल्क साडीमधील हा नवीन पॅटर्न तुम्ही लग्न समारंभासाठी किंवा कोणत्याही फेस्टिवलसाठी खरेदी करू शकता.
तसेच डिझायनर साडीमध्ये हा आणखीन एक ऑप्शन बघा. शिमर शिफॉनची ही डिझायनर साडी तुम्ही खरेदी करू शकता. ही साडी मल्टी एम्ब्रॉयडरी आणि स्वरस्की डायमंडच्या सुंदर वर्कमध्ये असून साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये येतो. वजनाने एकदम हलके आणि दिसायलाही रिच लुक देणाऱ्या या साडीची किंमत सातशे पन्नास रुपये आहे. कमी बजेटमध्ये सुंदर लुक देणाऱ्या या साडीमध्ये देखील तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तर मैत्रिणी, या काही सुंदर ट्रेंडिंग डिझाईनच्या साड्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.